राहू बेट परिसरात अवैध सावकारकीचा नवा प्रकार, बारामती तालुक्यातील अधिकाऱ्याचे नाव चर्चेत. दौंड तालुक्यातील राहू बेट परिसरात अवैध सावकारकीच्या माध्यमातून शेतकऱ्यांची जमीन बळकावण्याचे प्रकार उघडकीस येत आहेत. या प्रकरणात बारामती तालुक्यातील एका वरिष्ठ अधिकाऱ्याचं नाव चर्चेत असून त्यानं स्थानिक एजंटच्या माध्यमातून हे व्यवहार केल्याची माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार, या अधिकाऱ्यानं राहू परिसरातील शेतकऱ्यांना प्रति एकर 8 लाख रुपयांपर्यंत व्याजानं कर्ज देऊन त्यांच्या जमिनी ताब्यात घेतल्या. संपूर्ण व्यवहार स्थानिक एजंटच्या माध्यमातून होत असल्यानं शेतकऱ्यांना थेट अधिकाऱ्यांशी संपर्क साधता येत नाही. या एजंटनं शेतकऱ्यांचा विश्वास संपादन करून कागदपत्रांवर सही करून घेतल्याचीही चर्चा आहे. गावातील नागरिकांनी सांगितलंय की या एजंटच्या मदतीनं परिसरातील 2 ते 4 सावकार मंडळीही या धंद्यात सामील असून शेतकऱ्यांना जाळ्यात ओढलं जात आहे. त्यामुळे अनेक शेतकरी आर्थिक अडचणीत सापडलेत. ग्रामीण भागात वाढत्या सावकारकी विरोधात सरकार आणि प्रशासनानं वारंवार इशारे दिले असतानाही प्रत्यक्षात कारवाई मात्र होताना दिसत नाही. राहू परिसरातील या प्रकरणानं पोलीस आणि महसूल विभागाच्या कामकाजावरही प्रश्नचिन्ह निर्माण केले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.